मित्रांनो, बकासूर बघा दाखल झाला, आता पळायला निघालाय बकासूर.
मित्रांनो, दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा भुईंजच्या मैदानामध्ये दाखल आणि
रणजित शेठ, नमस्कार.
नमस्कार.
तो आता
काल तिथनं डायरेक्ट वायलाच मुक्काम होता काय?
हो, निघालो पळायला.
बकासूर पळायला निघाला. ह्या वासराचा फायनल झालेला ना हो रणजित शेठ? ह्या वासराचा फायनल झालेला ना त्या दिवशी? हे आत्ता ह्याच्या बरं आहे तो बकासूर संघ आहे तो.
फायनल म्हणजे?
नंबर झाला ना त्या दिवशी?
हा हा हा.
दोन्ही खांदी पळते ना ती वासरू?
हो, विलास पलवानचा आहे.
होय, पहिलवानाचं वासरू.
भेटलेले आहेत समालोचक रणजित सरपंच. तर कसं काय नियोजन आहे?
आज विलास पलवान.
ते काल लय गडबडीत गेला तुम्ही, बाईट नाही काय नाही.
चला मित्रांनो, बकासूर बघा मैदानासाठी सज्ज झालाय आता पळाय. बकासूर.
गर्दी बघ किती वेळ.
गर्दी बघा आता बकासूरसाठी.
गर्दी लय होईल. ही की चल की तू. नको जा तुम्ही बायला मग.
मोहित शेठ सहाव्या गटात पळणार आहे ना?
हा, येतो येतो.
सहाव्या गटात मित्रांनो बकासूर पळणार आहे.